नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी भुजल शोधक जनार्दन शिंदे, तालुका जिंतूर, मुक्काम पोस्ट ब्राह्मणगाव. भुजल शोध यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत करतो. जसं की आपण बघत आलाय, मी माझ्या चॅनलवर जमिनीत पाणी असल्याचे नैसर्गिक सात संकेत याबद्दल आपल्याला आतापर्यंत अवगत करीत आलेलो आहे आणि मी सहा संकेत आपल्याला दाखवलेले आहेत. आणि आताचं जे शेवटचं आणि फायनली आपलं जे संकेत आहे ते आहे मित्रांनो बाभळीचं झाड. बाभळीचं झाड दाखवा मित्रांनो. बाभळीचं झाडाजवळ शंभर टक्के पाणी असतंय, फक्त ते गोड्या बाभळीचं झाड असावं किंवा रामकाट असावी आणि ती उन्हाळ्यामध्ये सुद्धा अशी हिरवीगार असावी या बाभळीसारखी. तर चला मित्रांनो, मी आता तुम्हाला तिथे पॉईंट शोधून दाखवतो. तर हे आपले रॉड आहेत, हे बघू शकता आपण, पितळी रॉड आहेत आपले हे आठ एम एम मध्ये आणि त्याला शेंड्याला एक कॉईल आहेत, दोन्ही रॉडला दोन कॉईल आहेत आणि म मागच्या साईडला सुद्धा दोन कॉईल आहेत. तर ते का आहे ते नंतर एका व्हिडिओमध्ये आपल्या समोर आणणार आहे मी आणि त्या कॉईल का टाकल्यात ते देखील नंतर आणणार आहे. तर आता आपण आधी ह्या संकेताचा उलगडा करून घेऊ बाभळीच्या झाडाचा. चल लाईन शोधू आपण, धरण्याची ही पद्धत आहे रॉड. बघू शकता मित्रांनो, बाभळीच्या नीट बुडाच्या याला आपल्याला एक लाईन सापडलेली आहे. आणि मित्रांनो ही चेक करू आपण पाण्याची आहे का एमटी आहे. मित्रांनो ही फुल पाण्याची लाईन आहे, आपले रॉड अजिबात मागं जात नाहीत. जर पाण्याची लाईन नसेल तर आता हे बघू शकताय तुम्ही, जे लाईनवर पाय दिल्यानंतर जे रॉड आत आलेत आपले, पाणी नसेल तर हे लाईन प रॉड परत असे वापस जातात. पण आपण हे वापस दाबले तरी आता आतमध्ये परत येत आहेत, याचा अर्थ ही लाईन लोड आहे मित्रांनो, फुल पाण्याची आहे. तरी सुद्धा आपण हिला लाईनवर चलून चेक करून पाहू. मित्रांनो फुल पाठीमागे गेलेले आहेत मित्रांनो, फुल पाण्याची लाईन आहे मित्रांनो ही. माझ्या मते दोन इंचच्या आसपास लाईन असावी. बघू शकताय तुम्ही परत एकदा फुल रॉड पाठीमागे जात आहेत, पुढे आणले आपण तरी परत मागे जात आहेत, पुढे येत नाहीत लाईनवर थांबल्यानंतर. तर ही झाली मित्रांनो उत्तर दक्षिण लाईन. तर आपण आता इथं जवळपास पूर्व पश्चिम लाईन आपल्याला सापडते का बघू बाभळीच्या झाडाजवळ, जेणेकरून आपल्याला पॉइंट काढता येईल. हा बघू शकताय मित्रांनो, इथंच आपल्याला एक पूर्व पश्चिम लाईन देखील सापडलेली आहे. बघू शकताय तुम्ही, आपले रॉड आतमध्ये येत आहेत हे आणि आतमध्ये आलेले रॉड बाहेर जात नाही. त्या अर्थे ही देखील लोड लाईन आहे. तर आपल्याला ही उत्तर दक्षिण लाईन इथे सापडलेली आहे. बाभळीच्या झाडाजवळ खरंच पाणी असतं का हे मी आज आपल्याला दाखवणार आहे. नैसर्गिक सातवं संकेत आहे मित्रांनो, ही लाईन आहे. आणि इथंच आपल्याला एक उत्तर दक्षिण लाईन सुद्धा, पूर्व पश्चिम लाईन सुद्धा सापडलेली आहे. तर पूर्व पश्चिम लाईन आपण आता या दिशेने शोधू. ही मित्रांनो या पुढच्या पायापाशी आपल्याला लाईन सापडलेली आहे. तर मित्रांनो या दोन्ही लाईनचा क्रॉस जो आहे मित्रांनो इथं निघण्याची शक्यता आहे. बघू शकता मित्रांनो तुम्ही, इथे क्रॉस निघण्याची हे आहे, म्हणजे शंभर टक्के इथं क्रॉस निघतोय. बघू शकताय क्रॉसवर कसे रॉड मुवमेंट करतायत आणि क्रॉसवर सध्या क्रॉसमध्ये किती पाणी आहे हे देखील चेक करू आपण. दोन्ही लाईन चेक करू, एका एका लाईन मध्ये किती पाणी आहे. तर ही पहिली लाईन मित्रांनो, ही लाईन आपल्याला एक इंचाच्या आसपास दाखवते. आपण पूर्व पश्चिम लाईन चेक करू आता पाणी किती आहे ते. मित्रांनो ही लाईन आपल्याला दोन इंचाच्या आसपास पाण्याची दाखवते पूर्व पश्चिम लाईन. याचा अर्थ या पॉइंटला तीन इंच पाणी लागण्याची शक्यता आहे. तर क्रॉस दाखवतो मी तुम्हाला, जवळ ये, क्रॉस अक्युरेट आहे का दाखवतो. बघू शकताय तुम्ही, हा बघू शकताय अक्युरेट क्रॉस आपला निघलेला आहे मित्रांनो. इथे तीन इंचाच्या आसपास पाणी इथे बाबळीच्या झाडाजवळ आपल्याला बरोबर बुडापाशी पॉइंट निघलेला आहे, ॲक्युरेट पॉइंट आहे. आणि मित्रांनो जे आपल्याला येतंय, जे आपल्यापाशी आहे ते आपण दुसऱ्यांना शिकवलंच पाहिजे. आणि मी बऱ्याच दिवसापासून फुकट शिकवण्याचा प्रयत्न करतोय. काही लोक म्हणतात यूट्यूबवर व्हिडिओ टाकला की पैसे मिळतात. मित्रांनो यूट्यूबवर व्हिडिओ टाकल्यानं लगेच पैसे मिळत नाही. आणि यूट्यूबवर व्हिडिओ टाकून पैसे कमवल्यापेक्षा रोजानं जाऊन पैसे कमवणं कितीतरी सोपं आहे. यूट्यूबवर एवढा लोचा आहे पैसे कमवायचा, इतकं सोपं नाही पैसे कमवणं. हे फक्त याच्यासाठीच का व आपल्याला जे येतंय ते कोणाला दुसऱ्याला आपण शिकवावं. आणि शिकवावं कसं, आपण तर प्रत्येकापर्यंत जात नाही, तर मग करायचं कसं, तर या यूट्यूबच्या माध्यमातून आपण शिकवण्याचा प्रयत्न करतो. आणि जे जे मित्र व्हिडिओ पाहतात मित्रांनो, व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा. कमेंट केल्यानं आपले पैसे जात नाही व चॅनल सबस्क्राईब केल्यानं मित्रांनो पैसे जात नाही आणि लाईक केल्यानं सुद्धा पैसे जात नाही. फक्त होतं काय का यूट्यूबला कळतं का बुवा या माणसाचे व्हिडिओ फार माणसं बघतात, म्हणजे आवड दर्शवतायत, म्हणून यूट्यूब काय करतं मग ते व्हिडिओ दाखवण्याचा प्रयत्न करतं दुसऱ्यांना. नाहीतर लाईक सबस्क्राईब नाही केलं तर व्हिडिओ यूट्यूब दुसरं दाखवत नाही दुसऱ्यांना. त्याच्यामुळं मित्रांनो लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा व्हिडिओ आवडला असेल तर. जय जवान जय किसान, रामकृष्ण हरी.